तो आत कोणी येऊन याची दक्षता घेतो. मलाही तो अडवत होता, पण मी सरळ कसलाही विचार न करता घरामध्ये घुसलो. तर त्या ठिकाणी असणारी जी माणसं होती ती अतिशय विक्षिप्त पद्धतीची कसाईसारख्या दिसत होती. परिस्थिती अतिशय मला भीतीदायक वाटत होती.
कोल्हापूरात नरबळीचा प्रकार उघडकीस. नरबळीसाठी खणला होता 4 फूट खड्डा. रात्रीच्या अंधारात पूजा आणि इतर धार्मिक विधी होतात चालू. सरपंच आणि नागरिकांच्या प्रसंग सावधानामुळे टळला अनर्थ.
जेव्हा ग्रामस्थाकडून आम्हाला कळलं की अशा पद्धतीनं शरद मानेंच्या घरामध्ये या या पद्धतीचं नरबळीची शक्यता आहे आणि खड्डा खणायला चालू आहे, ताबडतोब आम्ही सदस्य व आम्ही त्या ठिकाणी आलो. बघितलं तर त्या ठिकाणी असणारी जी माणसं होती ती अतिशय विक्षिप्त पद्धतीची कसाईसारख्या दिसत होती. त्यांचे तंत्रमंत्र विद्याचे कामकाज चालू होतं. त्या ठिकाणी लक्षात आलं की या या पद्धतीनं होण्याची शक्यता आहे. ते आमचे शक्यता दाट बळावली. ताबडतोब आम्ही बाहेर जाऊन पोलीस स्टेशनला फोन केला आणि पोलीस स्टेशनाने पण अतिशय अलर्टपणे ताबडतोब पोलिसांनी सहकार्य केलं. या ठिकाणी आलेत 20 मिनिटामध्ये आणि कारवाई केली. त्यामुळे पुढचा अनर्थ टळला. त्यांचा थोरला मुलगा बाहेर होता, तो आत कोणी येऊन याची दक्षता घेतो. मलाही तो अडवत होता, पण मी सरळ कसलाही विचार न करता घरामध्ये घुसलो आणि त्यामध्ये त्यांची मिसेस, लहान मुलगा, तो घरमालक शरद माने आणि ते 5-6 अज्ञात व्यक्ती होत्या.
तुम्ही घरात आल्यानंतर त्यांच्याबरोबर काय बातचीत काय झाली?
काय नाही, काय चाललंय शरद, हा काय विषय, तर काय नाही, शांती वगैरे असा एवढाच विषय तो बोलला. आणि मग मी तिथून निघालो, कारण परिस्थिती अतिशय मला भीतीदायक वाटत होती. त्यामुळे मी पडल्यानंतर फक्त कोण ते तर सरपंच, सरपंच म्हणल्यानंतर धरा असा एवढा एक शब्द माझ्या कानावर आला.